नमस्कार, मी प्रतीक पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. झोपेतच आहे अजून. किरणचा फोन आला. किरण माझा मित्र, त्याचा मित्र आहे किरण, त्याचा फोन आला, त्याने उठवलं मला झोपेतून. वाजलेत बघा किती. आज पहिली आंघोळ होती वाटतं, ती पण राहून गेली. असंच होतंय माझं. उठलोय आता, पहिलं काम मला उरकायचं होतं किंवा उरकायचं आहे आता, ते आहे कपडे, कारण की राहून गेल्यात धुवायचे, राहूनच गेल्यात, ते एक उरकायचे आहेत. आधी त्याच्या मागे लागतो, मग बाकीचं कंटिन्यू करतो. आज लवकर उठायचं होतं, ते चिबूड पण दिलेला फोडायला, ते पण बघू करतो आता काहीतरी. आधी ते आहेत ते कपडे उरकून घेतो. चला देतो अपडेट तुम्हाला. वाजले बघा किती, 8:45 झाले, 8:45 झाले. 9 वाजता ऑनलाईन यायचं होतं. कपडे झाले धुवून, पाणी गळायला ठेवल्यात. दुपारी संध्याकाळपर्यंत बाहेर आणून सुकवत टाकेल आणि बाकीचे रुमाला जेवढी धुतली तिकडे ठेवली पिळून. 9 वाजता ऑनलाईन यायचं होतं मला, 7:45 झाल्यात आणि पाणी ठेवलं तापवत आंघोळीला. <laughs> कामं पेंडिंग राहिले ना का भरपूर त्रास होतो. चहा ठेवला उकळवत, ब्रश करून घेतला, चहा ठेवला उकळवत, भूक लागली थोडीशी आणि टाईम पण झाला म्हणून घेतो आता. घेतला चहा प्यायला आणि माझे फेवरेट बिस्किट्स घेतो चहा पिऊन. आता ऑलरेडी लेट झालं, आंघोळ पण करायची आहे. या चहा प्यायला. वाजले बघा किती, 9:30 वाजले. नाही ऑनलाईन नाही आलो मी, नाही जमलं मला यायला. आंघोळ वगैरे झाली, तयारी वगैरे केली. आता हेच कपडे घातले, नवीन कपडे प्रेस नाही केलेत, त्याच्यामुळे दिवाबत्ती वगैरे करून घेतलं. दिवाबत्ती केलं, ते कपडे तुम्हाला दाखवले, ते सुकत घातलं, सुकलेला रुमाल. सगळं ऑलमोस्ट उरकलं आहे. काय राहिलं ते लक्षात करतोय मी. रुमाल, हां ते चिबूड दिलेलं ना पप्पाने, ते फोडायचं होतं चिबूड. येस, त्याच्या मागची स्टोरी माहीत आहे नाही आहे मला माहीत नाही. असं कोणत्या तरी राक्षसासोबत झालेलं तसं समथिंग काहीतरी होतं. अंगठ्याखालती फोडतात ना. वायर्ड माईकचा हाच प्रॉब्लेम असतो. वायर्ड माईकचा प्रॉब्लेम असतो का वायर एकसारखी मध्ये मध्ये येत राहते, जिकडे गरज नाही तिकडे सुद्धा. फोडलं आहे सगळं कशात तरी येतो. बाकीचं टाकून देतो पाण्याने, ते तर पाण्यानंच जाईल ना, तर हेच टाकतो ना मग. फक्त कचरा पण टाकायचा आहे, पण आता वेळ नाही आहे, वेळ नाही आहे, वेळ नाही आहे. वेळ असतो कधी माझ्याकडे? मला तर कधी कधी असं वाटतं मी या देशाचा पंतप्रधानापेक्षा जास्त बिझी आहे. आउटपुट काय नाही आहे, फक्त बिझी आहे. <laughs> विदाऊट आउटपुटवाला बिझी आहे मी. जाना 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 जाना. कपडे वगैरे धुतलं ना का हालत खराब होते माझी. सकाळ सकाळ पूर्ण एनर्जी ड्रेन होऊन जाते. एक तर पूर्ण दिवस काम पण करायचं असते. अरे यार, मुद्दामून जाणार ना आता. बघितलं, मुद्दामून जाणार ना आता. जाणार. थकलो मोबाईल. गोळ्या. थोडा वेळ PCवर बसतो. बॅकअपचा इश्यू झालेला काल, रात्र झाली म्हणून झोपता झोपता बॅकअपमध्ये एरर येत होता, तर मग परत परत बॅकअप घेतला दुसऱ्या ह्याच्यामध्ये. तर बसतो थोडा वेळ PCवरती, ते पूर्ण उरकून टाकतो, नाही तर रिस्क नको परत. एक तर आपल्या ह्याच्यामध्ये डाटा जाऊन उपयोग नसतो. आहे 10 वाजता ऑनलाईन येईल आता. 1 गिग इनकम्प्लीट गेला, काही नाही करू शकत मी आता. चला, देतो तुम्हाला अपडेट मग पुढे काय करतो. झालं तयारी माझी, ते सगळं बॅग वगैरे रेडी आहे का? हो, आहे आहे. रुमाल, हेल्मेट, ग्लोव्ज आणि जॅकेट. अरे हां, फेस मास्क, फेस मास्क. ठीक आहे, आहे सगळं रेडी. हो, हे बसतो, हे उरकून टाकतो. चला, बोलतो नंतर.
चला, पहिली ऑर्डर लागली, लागली पहिली ऑर्डर. जास्त लांबची नाही आहे, पण काय माहिती आहे का, अर्धवट उठायला लागते. ह्या गोष्टीचा मला कंटाळा येतो, कळलं ना का? ब्लॉग्स लेट का होतात? कारण की करूनच देत नाही. ऑनलाईन असलं का नाही करून देत, नाही करून देत. आता इकडून उठायचं, बाहेर जायचं, मग त्याच्यात परत तिकडूनच बाहेर फेकेल का, किंवा तिकडून घर किती लांब आहे, ते सगळं डिपेंड करते. आणि मग ते जे बघा, फोन पण आला लगेच. ऐका.
हॅलो.
हॅलो,
हॅलो, प्रतीक बोलताय?
बोला. हां, बोला बोला.
हां भाई, आता एक आपलं ऑर्डर प्लेस झालं आहे तुम्हाला ते बेल्जियम वॉफलचं.
बोला ना.
तो त्याचं, हां, तर त्याचा ॲड्रेस आहे ना, मी टाकलं आहे कमला पार्कचं, तर मे बी फ्लक्च्युएट होत आहे. तर एक्झॅक्ट कुठे आहे माहिती आहे का? ते प्रशांत हॉटेल आहे ना आपलं.
हां हां.
तो नाही तर कसं तुम्ही फिरत राहतील त्याच्यामुळे परत मला फोन करतो.
नाही नाही, चांगलं केलं, चांगलं केलं तुम्ही. नाही नाही, फार खरंच चांगलं केलं, नाही तर कस्टमर नंतर भरपूर लेट रिस्पॉन्स करतात आणि टाईम पण वेस्ट होतो.
हां, नाही, आणि ॲक्च्युली काय, मी पाठवलं दुसऱ्यांसाठी, तर साला ते करंट लोकेशन माझी साईन एजन्सी
ओ हां हां, मग आलं लक्षात आलं. हां हां, बरोबर, तेवढा बाउन्स होतोच.
त्याच्यात जुना पालघर साला डिरेक्ट होत आहे. त्याच्यामुळे मी बोललो तुम्हाला फोन करून सांगून देतो की प्रशांत हॉटेलच्या समोरच्या ह्याच्यात आहे.
नाही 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 नाही, खरंच चांगलं काम केलं तुम्ही. तुमचा पण आणि माझा पण वेळ वाचेल त्याच्यात. <laughs> तरी मला नाहीच सुचलं किंवा नाहीच समजलं तिकडे, तर मी लगेच तिकडून कॉल करेल तुम्हाला.
हो, चालेल दादा, चालेल.
हां,
ओके ओके, चालेल चालेल दादा, चालेल.
या, आणि हॅपी दिवाळी सर.
हां, हो सर, हॅपी दिवाळी तुम्हालाही.
या, हां, मी पोचतो.
हां, ओके ओके.
मला वाटलं कंपनीचा फोन आला. नाही नाही, कस्टमरने कॉल केलेला. आणि बाप रे, <laughs> असे कस्टमर फार क्वचित असतात जे फोन करून एक्सेप्ट करतात का त्यांच्याकडून चूक झालं. त्यांनी काय सांगितलं का त्यांच्याकडून what do you say, location bounce झाला आहे. क्लिअर केलं त्यांनी, लोकेशन बाउन्स झालं आहे का, का बाउन्स झालं आहे ते पण सांगितलं त्यांनी, कारण की ते लोकेशनला नाही मिळत, त्यांनी दुसरीकडून दुसऱ्याला कोणाला तरी ऑर्डर केला. आणि खरंच यार, अशी लोकं ना फार कमी भेटतात, म्हणजे ते स्वतः एक्सेप्ट करतात. त्यांनी मला क्लिअर केलं पण कुठे ते बघा ॲड्रेस बघा माहीत आहे, कारण की आम्ही फिरलो ना पालघरला एवढं, तर ॲड्रेसेस माहीत आहेत आम्हाला. फक्त कस्टमरने नीट गायडन्स केला ना का बरोबर समजते सगळं. पण कस्टमरना, काही कस्टमरना एक्सेप्ट करत नाहीत त्यांच्या चुका, आणि कस्टमरला पाठीशी झोमॅटो घालतो, तो कधीच एक्सेप्ट करत नाही का कस्टमरचं चुकलं आहे करून. रेअरली, म्हणजे 10पैकी एखाद वेळा झोमॅटोने एक्सेप्ट केला तर त्या कस्टमरची चूक होती. तर आता टाईम नाही वेस्ट करताय ना, तर ऑर्डर डिले होईल. चला निघतो, बाकीचे अपडेट्स पुढे देतो.
दिला तो पार्सल, तो ॲक्च्युली गिफ्टेड पार्सल होता आणि ती पण भरपूर सरप्राईज झाली. तिच्या सो कॉल्ड फ्रेंडने तिला पाठवलेला करून, समजून जा ना, फ्रेंड म्हणजे फ्रेंडपेक्षा जास्त नाही पाठवलेलं. सरप्राईज होती, खुश होती. मला वाटतं तिचं फेवरेट काहीतरी पाठवलं असेल त्याने. बरं, असं बरं वाटतं, असं काहीतरी बरं वाटतंय. माणूस एवढा पोलाईट पण होता, त्याने मला नीट गाईड पण केलं. तुम्हाला त्रास होईल असं त्याने बोलला तो फोनवर अक्षरशः, तुम्हाला त्रास नको व्हायला म्हणून मी आधीच सांगतोय. आणि आता चाललो आहे भव्याला, पप्पाला, मम्मीला भेटायला. सणाचं भेटणं गरजेचं आहे ना, नंतर भेटता येईल नाही भेटणार कधी आयुष्यात. <laughs> काय जास्त फालतू बोललो ना, नाही असते ना, पण कधी कधी वेळ नसतो. तर विचार केला भव्याला उसाचा रस आवडतो, तर हा रस्त्यातच भेटला मला, तर याच्याकडून घेतो आता पार्सल. ती पण सकाळ सकाळ खुश का मी काहीतरी घेऊन आलो करून तिला. तसं पण तिला तिचा फ्यूल तिला भेटला का तिचा मूड कसा पण असो, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, तिचं चांगलंच काम होतं. पार्सल घेतो, झालं आहे रेडी, आणि मग जातो घरी. आलो घरी, <clears throat> PC सुरूच ठेवून गेलेलो, PC सुरूच आहे, डिस्प्ले बंद आहे. ओके, ऑटो ऑफ झाला असेल. <laughs> माझ्यासाठी काय आणलं आहे बघा मी. <laughs> लहानपणीचे स्वप्न आपली, म्हणजे लहानपणी पण मी वापरलं आहे, असं नाही का नाही वापरलं आहे. पंखा बंद केला आधी. लहानपणी पण वापरलं आहे मी, खेळायचं फार. याची मला आधीपासून भीती वाटते, माझ्या हातावरच बरोबर चटके देतात, काय माहिती का. लागला का? लागला. बघा उडला हातावर लगेच. होईल. अरे बापरे, ओ शिट, हे काय झालं? हो, डायरेक्ट होल पडला. बापरे, बेकार काम झालं, जॅकेटचं काम निघालं. पहिल्याच फायरमध्ये होलच पडलं डायरेक्ट. कुठे गेला, कुठे गेला? हो, तर बेकार काम झालं. शिट. हे बघा, दिसतंय का? इकडे इकडे. ओ, बेकार काम झालं. काय करायला वेगळंच गेलो, झालं वेगळंच. हो, होल पडला डायरेक्ट आरपार. शिट.
काहीतरी करायला जातो ना, काहीतरी वेगळंच होऊन बसतंय. नुकसान झालं, नुकसान झालं, नुकसान झालं. बापरे, मजा करायचं नादात. राहू दे, मी नाही चालवत, राहू दे बाबा तू, लगेच नुकसान झालं. हे देवा, आता ते होल वाढायला नको बस. एक तर ते कॉटन नाही आहे का त्याला रफू करता येईल, ते वेगळंच मटेरियल आहे काहीतरी, काहीतरी असतेच. सर ना काय आपली चांगली जात नाहीत, कारण काही पण असो. हा पंखा लावला बरं वाटतं थोडं. खरंच नुकसान केलं या, चला मजा करायचं नादेत काहीतरी वेगळंच करून बसलो. शी, आता होल वाढू नको बस, तेवढंच इच्छा आहे. कुठे गेला, कुठे गेला, अरे कुठे गेला, दिसत नाही तो आता. हा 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 वाला, हा वाला, हा वाढू नको बस, स्ट्रेस होऊन. हा वाढेल असं वाटतंय मला. वाढेल वाटतं, काय माहिती आता कळेलच. बापरे, मी नाही फटाके फोडत आता. <laughs> पहिला फटाकेटच वांदे झाले आईला. गरम होते, फार गरम होते, फार गरम होते. या पेप्सी प्यायला. फ्रीज पण बंदच होता, पण थंड आहे. बापरे, नुकसान झालं. हे मोबाईल ना, मी मोबाईल वापरायचा सोडेल आधी. ज्या दिवशी मला मोबाईलची गरज नाही लागणार, म्हणजे आता ऑर्डर्स वगैरे करायला मोबाईल लागतो म्हणून मी मोबाईल यूज करायचा सोडेल. शी, मला ना जाम कंटाळा येतो लोकांना रिप्लाय करा. लोकांना असं वाटतंय की दिवसभर आपण फ्रीच असतो, काही पण मेसेजेस. भर द्या. आहे थोडा हवा खातो, थोडंसं दुःख बनवतो, जॅकेटला होल पडला त्याचा, आणि मग PCवर बसतो. होपफुली जर ऑर्डर नाही लागली तर PCवर बसतो. आणि 5 मिनटात जरासा रिलॅक्स करतो. बसलो एडिटिंग करायला, बसलो थोडा वेळ आहे तर एक 5-10 मिनटं बसून बघितलं, ऑर्डर नाही लागली म्हणून बसलो पटकन. सांगता नाहीत काय, ऑर्डरचा भरोसा नसतो काय, कधी लागेल काय सांगता येत नाही. बसलो आहे, जेवढं होईल तेवढं करून घेतो, नाही तर मग पेंडिंग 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 मग असं डोंगर होऊन जातो पूर्ण. करून घेतो आधी. 2:30 वाजले, एडिटिंग झाली पूर्ण, रेंडर करायला ठेवलं आहे. 2 तास दाखवतो आहे, 2 तास दाखवतो रेंडरला. हा व्हिडिओ हा मोठा झाला आहे थोडासा, त्याच्यामुळे. चला आता हे एकदाचं झालं तरी मला वाटलं का आज पण नाही होणार काय. तिथपर्यंत मी थोडासा आराम करतो. एक तर ऑनलाईन आहे, ऑर्डर लागली पाहायला. ऊन ऊन, बापरे ऊन बघा ना. खाल्लं नाही काय सकाळी, चहा आणि बिस्किट खाल्ल्यात, that's it. आहे थोडं आहे पडून, मग देतो पुढचे अपडेट्स.
ऑर्डर द्यायला आलेलो होता, नाही आपल्याला आराम नाही करता आला घरी. वाजले बघ किती. आणि घरी मला वाटते मी किती वाजलेलं दाखवलेलं, अडीच वाजलेले वाटतं ना ते दाखवलेले मी, काही जास्त एक 10 मिनटं मला वाटतं पडलो असेल मी. ऑर्डर लागली, थोडा लांब पण आलो ऑर्डर घेऊन. ठीक आहे, काय नाही, आपलं काम आहे आणि तसं पण टार्गेट पण बाकी आहे, त्याच्यामुळे ऑर्डर तर भेटलीच पाहिजे होती, विषय नाही. हां, एवढंच थोडासा विचार केला ना, थोडीशी कंबर दुखत होती माझी, विचार केला का थोडं पळून घेतलं तर बरं वाटेल थोडंसं. ठीक आहे, तर काय करणार, होतं आहे टार्गेट अजून तर भरपूर बाकी आहे, अजून अर्धा बाकी आहे. चला निघूयात आधी इकडून, मग देतो पुढचे अपडेट्स तुम्हाला. ऑर्डर लागलं एक आता, 2 शोरमा आहेत. त्याला विचारलं किती वेळात होईल, सांगतो 5 मिनिटात होईल. 5 मिनिटात? 5 मिनिटात शोरमा कसं होईल एवढा फास्ट? तर आता त्याने लावलं आहे. ठीक, ॲक्च्युली ऑफलाईन जाणार होतो, पण मग विचार केला का आज संडे आहे आणि नंतर जातो ऑफलाईन, कारण की टार्गेट नाही झालं आहे पूर्ण. विचार केला का त्याच टायमात टार्गेट होईल ना, जेव्हा पोरं मोस्टली नसतात फील्डवर, मोस्टली पोरं 4 ते 6मध्ये नसतात, त्याच्यामुळे मग मी तसा विचार केला का मी ऑनलाईन राहतो, म्हणजे माझा ॲटलिस्ट टार्गेट तरी पूर्ण होऊन जाईल. त्यामुळे इकडे बसलो आहे, असा बसलो आहे बघा. आपली गाडीच आपलं दुसरं घर आहे ना, काय करणार, ऑप्शन नाही आहे. गरम पण व्हायला लागलं आहे फार, तशी झाले आता ऊन कमी झालं, जॅकेट काढतो थोड्या वेळात. आहे बसून ईस्टला जायचं आहे ऑर्डर घेऊन, थोडा वेळ लागेलच. मला असं वाटतं 4 ते 5चा स्लॉट आहे, एकाच ऑर्डरमध्ये होऊन जाईल, पण टार्गेट बाकी राहील ना माझा. तर आहे बसून वाट बघतो, 5 मिनिटात देईल करून. आलो घरी, टाईम 6 वाजून गेले, 6 वाजून गेले. हा थोडा लेट झालो, टार्गेट अजून कंप्लीट नाही झालं, पण अजून नाही टार्गेट कंप्लीट झालं. मी बोललेलं ना तुम्हाला काल पण, कसं असते माहिती आहे का, ज्या दिवशी इन्सेंटिव्ह जास्त आणि सुट्टी, तर दिवाळीच्या सुट्ट्या आहेत काही जणांना, आणि काही इन्सेंटिव्ह जास्त याच्या हिशोबात सुट्ट्या घेतात आहेत. हां, काही जण इन्सेंटिव्ह जास्तच्या हिशोबात सुट्ट्या घेतात आहेत. अरे लोक फार हुशार. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ना टार्गेट पूर्ण होणं आणि वेळेवर होणं फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे. आणि आता मी थकलो आहे, कारण की भरपूर वेळ ऑनलाईन राहिलो, बाहेरच राहिलो. त्यामुळे आता मी लाईट नाही लावत आहे, तर फक्त पंखा लावला आहे आणि अलार्म लावून मी, हो दिसत नाही का मी आईला, थांबा थांबा थांबा. लाईट लावायला कंटाळा आला की नाही, आता मी थोडा झोप काढतो. 6 वाजून गेलात ऑलरेडी आणि 7 वाजायच्या आधी परत ऑनलाईन यायचं आहे. त्याच्यामुळे आता झोपून घेतो मी थोडा वेळ. आपण नंतर उठतो आणि मग चहा वगैरे बघतो घरातच, नाही तर बाहेर कसं काय ते. थोडं थकल्यासारखं झालं आहे, कारण की ऊन फार आहे ना, आणि दिवसभर उन्हात राहून राहून एनर्जी तशी पण कमी होते बॉडीमधली. तर आहे थोडा आराम करतो चला, आणि मग नंतर बोलतो तुमच्याशी उठल्यानंतर. 9:45 वाजायला आलं आहे आणि रोजच्या जागेवरती बसलो आहे येऊन. लायटिंग मी काल दाखवलेलं तुम्हाला, ती मस्त केलं आहे. सॅमसंग गॅलरी आहे ना इकडे, तिकडे केलं आहे ही लायटिंग, मस्त वाटते बघायला पण. आहे बसून 9:45 वाजल्यात. 11 वाजेपर्यंत करायचं आहे का नाही हे अजून ठरवलं नाही आहे. अर्निंग अप टू मार्क आले नाही अजून, इन्सेंटिव्ह आज जास्त असून सुद्धा. तर बघूयात काय ते. जेवलो पण नाही अजून, काय खाल्लं नाही आहे. रोड बघा ना, ह्या टायमात पण लोक आहेत दिवाळीमुळे. तर बघू कसं काय. नवीन JCB घेतला आहे कोणीतरी, दिवाळीचा घेतला असेल. तर बघू आता कसं काय ते. आहे बसून देतो पुढचे अपडेट. आलो घरी, जस्ट आलो घरी. वाजल्यात 10:30, 10:30 झाले. आणि हे मम्मीने दिलं आहे टन. ऐ पडला, सॉरी सॉरी मम्मी. मम्मीने दिलं आहे टन. उद्या आंघोळ करायला सांगितलं आहे तिने उठनात. <laughs> हे दिलं आहे तिने मला. आता दुसरं काय सामान ठेवलं रे, तू का पडलास? पाणी भरायचं आहे बॉटलमध्ये. आता ही बंदूक, बापरे, राहू दे, मी ना हात लावणार तिला आता, गडबड झाली सगळी.
भांडे, हां, हे सकाळचा चहाचा आहे तेवढाच, चहाचा भांडा आहे तेवढाच सकाळचा. पाणी ठेवलं इकडे, भरायला लागेल ते, चार्जर लावून भरायला लागते. हे चार्जर लावून पाणी भरावं लागते. जाम कसरत करावी लागते ना सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला. <laughs> नॉर्मल लाईफच नाही आहे. नॉर्मल लाईफ ते काय असते, ते काय असते? What do you mean by normal life? Life सांगत असेल, what do you mean by normal life? <laughs> हे असं जुगाड करून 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 जुगाडू झालं आहे पूर्ण. अरे थांब, मागे नको अडकूस. अरे चार्जर सोबतच आला. गोप्रोचा चार्जर सोबतच आला. चार्जर आणला तर याला थोडा वेळ आता वॉर्मअप थोडा वेळ, त्या मग तो स्टार्ट होईल, लगेच होणार नाही, वॉर्मअप करायला लागतो. ठीक आहे, एक काम करतो, आधी ते भांडे आहेत ते घासून घेतो, मग बोलतो. झाले भांडे घासून, जास्त नव्हतं, चहाचा कप होता फक्त, चहाचा ग्लास होता फक्त, कप नाही ग्लास वापरतो आपण, चहाचा ग्लास होता फक्त, आणि ते चहा बनवायचं आपलं भांडं होतं तेवढंच, हो तेवढंच होतं, जास्त नव्हतं. त्याच्यात तर काय नाही आहे. कड्या लावल्या का? कड्या लावल्या. चलो झोपायचा टाईम झाला. झोपतो लवकर याच्यासाठी, कारण की मम्मी बोलले का उद्या सकाळी लवकर. अरे पाणी भरायचं आहे ना, ठीक आहे भरतो थोडा आता राहू द्या, सकाळीच भरेल आता. तर मला कंटाळा आला आहे. तसं पण पाण्याची बॉटल आहे बेडरूममध्ये, आहे एक पाण्याची बॉटल, लगेच भरायची गरज नाही काय, हे आहे ना. अरे हे उठ्ठण याच्यासाठी आणलं, ॲटलिस्ट बघून सकाळी लक्षात येईल मला काही आंघोळ करायची आहे ह्याच्यात. मी आता सकाळीच भरेल, खरंच कंटाळा आलाय. लाईट बंद करतो. एक तर आपण बंबानी नाही येत म्हणून लाईट बंद करतो. मोबाईलचा चार्जर बाहेरच राहिला, असंच असते, मोबाईलचा चार्जर बाहेर राहिला आहे. घाई घाईत ना अशा गोष्टी होत असतात ना.
इकडे आहे. आता आधी लागेल सकाळी चार्जिंग करताना. मी झोपेत असताना चार्जिंग सुरू करतो मोबाईलची, म्हणजे तो चार्ज पण होऊन जातो आणि मग अलाराम पण वाजतो तिथपर्यंत. चला, झाला आपला झोपायची वेळ. आता आजचा दिवस ठीक गेला. इन्सेंटिव्ह जास्त असूनसुद्धा आपल्याला काही अर्निंग जास्त झाली नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं कालच. सगळे येतात एकदाच फील्डवर, मग कसलं काय होणार आहे अर्निंग. <laughs> चला असो, तर उद्या उठायचं, आंघोळ पण करायची आहे. म्हणजे आंघोळ आपण नेहमी करतो, ती उठण्यात काय बोलली मम्मी, अभंगस्थान आहे उद्या, त्याच्यामुळे. <laughs> तर चला, हा वाला ब्लॉग आता आपण इकडेच संपवूयात. लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.